नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, विठ्ठल नाना यांनी समृद्धी कॅटल फील्ड करून समर्थ या नंदीला आपल्या दावणीला आणला होता. तर मंडळी, हा समर्थ जोपर्यंत विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी होत नाही तोपर्यंत विठ्ठल नानांच्याच दावणीला राहणार होता. मात्र विठ्ठल नाना यांनी या समर्थला पुन्हा माघारी पाठवले आहे. तर मंडळी, याचं नेमकं कारण काय हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, विठ्ठल नानाच्या दावणीला आल्यानंतर समर्थ हा मोजे सातेवाडी मैदानामध्ये पळताना दिसला होता. तर मंडळी, या मोजे सातेवाडी मैदानामध्ये समर्थची हार झाली होती. तर मंडळी, यानंतर समर्थ चारापाणी करण्यासाठी कमी आला होता आणि त्यामुळे समर्थची तब्येत थोडी बिघडली होती आणि त्याच कारणामुळे विठ्ठल नाना यांनी समर्थला पुन्हा समृद्धी कॅटल फील्ड यांच्या दावणीला पाठवण्याचा निर्णय घेतला. तर मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, काही नंदी हे दावण बदलली की चारापाणी करण्यासाठी कमी येतात. त्याचं कारण म्हणजे त्यांना जुन्या दावणीची सवय लागलेली असते आणि त्याच कारणापोटी विठ्ठल नाना यांनी समर्थला पुन्हा समृद्धी कॅटल फील्ड यांच्या दावणीला पाठवण्याचा निर्णय घेतला व समृद्धी कॅटल फील्ड यांना त्यांचा समर्थ पुन्हा देऊन टाकला. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.